भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा सतरा सप्टेंबर जन्मदिवसापासून ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत सेवा पंधरवाडा राबविण्यात येणार आहे. ग्रामीण व शहरी भागात शासनाच्या योजना प्रभावीपणे पोहोचविणे, समस्या सोडविणे व जनसहभागातून विकास साधणे हा या उपक्रमाचा उद्देश असून या पंधरवड्यात मलकापूर उपविभाग व तालुक्यातील नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी संतोष शिंदे व मलकापूर तहसीलदार राहुल तायडे यांनी केलं आहे.
माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे सर यांच्या मा निर्देशानुसार तसेच माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील सर व आमचे उपविभागीय संतोष शिंदे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये मलकापूर तालुक्यामध्ये सेवा पंधरवाडा पंधरा सप सतरा सप्टेंबरपासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. या ठिकाणी सतरा सप्टेंबरला सगळीकडे ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकोणीस आणि सव्वीस सप्टेंबरला महाराजस्व अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे तेवीस सप्टेंबरला लोक अदालतचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये तीन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये बांधण रस्ते, शिवी रस्ते, मामलतदार कोर्ट केलेले रस्ते मोकळे करणे व त्याच्या मोजमाप करून त्याची नकाशावर निश्चिती करणे. त्याचप्रमाणे दुसरा टप्पा बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर, त्यामध्ये घर सर्वांसाठी घरे ही योजना राबवण्यात येणार आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम याची माहिती देण्यात येणार आहे. Thank you.